घर म्हणजे फक्त चार भिंती नसतात, त्यावर संस्काराचं छत आणि विश्वासाचा प्रकाश असला तरच घर ही संकल्पना पूर्ण होते. नाहीतर घरात माणसं हिंस्र प्राण्यासारखी वागतात. अशीच एक घटना मुंबईत घडली आहे. वडील वारले, घर आईवर चालते. दोन लहान भावंड आणि मोठी मुलगी. ही मोठी मुलगी एका तरुणाच्या प्रेमात पडली, मात्र हे नातं आईला मान्य नव्हतं. कारण होतं मुलीचं करिअर. यातूनच रोज भांडण व्हायचं. अखेर या मुलीनं काल भांडणात आईच्या हाताचं बोट चावून तोडलं, तर आईनं थेट तिचा गळाच दाबून संपवलं. मुंबईतील वांद्रे पूर्वेतील खेरवाडीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला असून या प्रकरणी चाळीस वर्षीय असणाऱ्या टीना बागडे नावाच्या महिलेविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निर्मलनगर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून या प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आरोपी महिलेच्या पतीचं काही वर्षांपूर्वी निधन झालं होतं. पतीच्या निधनानंतर टीना नावाची ही महिला तिची मुलगी भूमिका आणि दोन मुलांबरोबर खेरवाडी येथील प्लॉट नंबर ऐंशीमध्ये राहत असून मुलगी कनिष्ठ महाविद्यालयात शिकत आहे. त्याची मुलगी भूमिका हिचं रोहित नावाच्या तरुणाबरोबर प्रेम प्रकरण सुरू होतं. टीनाला मुलीच्या नात्याबाबत समजल्यानंतर तिने या नात्याला विरोध केला. यावरून टीना आणि भूमिकामध्ये जवळपास दररोज वाद व्हायचे. सोमवारीही दोघीमध्ये असाच वाद झाला. सोमवारी हा वाद इतका विकोपाला गेला की भूमिकाने आईच्या हाताचा जोरात चावा घेतला. भूमिकानं घेतलेला चावा इतका जोरात होता की टीनाच्या बोटाचा तुकडाच पडला. संतापलेल्या टीनाने रागाच्या भरात भूमिकाचा गळाच आवळला. या झटापटीत श्वास कोंडल्याने भूमिकाचा मृत्यू झाला. टीनाने फोन करून तिच्या भावाला बोलावून घेतलं. भूमिकाला फिट आल्याचं टीनानं सांगितलं. त्यापूर्वी भूमिकाला फिटचा त्रास होता, त्यामुळे टीनानं दिलेले हे कारण भूमिकाच्या मामाला खरं वाटलं. भूमिकाला तातडीने व्ही एन देसाई रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. भूमिकाचा मृत्यू झाल्याने नियमाप्रमाणे पोलिसांना त्याची माहिती देण्यात आली. पंचनामादरम्यान भूमिकाच्या शरीरावर जखमाचे व्रण दिसून आले. भूमिकाच्या डोक्यावर भुवयाजवळ पोलिसांना जखमा दिसून आल्याने सांगितलेल्या घटनाक्रमात काहीतरी तफावत असल्याने पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोस्टमार्टमच्या रिपोर्टनुसार भूमिकाचा मृत्यू गळा आवळल्याने झाल्याची माहिती समोर आली. त्यानंतर पोलिसांनी टीना आणि त्यांच्या कुटुंबियांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं. पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर टीनाने आपला गुन्हा कबूल केला आहे. ही घटना भूमिकाच्या लहान भावंडासमोरच दोघीचं भांडण झालं आणि झटापटीमध्ये टीनाचा अंगठा तुटला, तर टीनाने आपल्या मुलीचा गळा दाबत तिला जागीच यमसदनी पाठवलंय.